नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणारे या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. सांगली काँग्रेस पक्षाच्या वतीने 26 जानेवारी 2018 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून लोकतंत्र बचाव संविधान बचाव असा मोर्चा काढण्यात आला. सांगली येथे काँग्रेस पक्षाच्या वतीने 26 जानेवारी 2018 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून लोकतंत्र बचाव संविधान बचाव मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. सध्या देशातील आणि राज्यातील वातावरण लक्षात घेता जनतेच्या मनात भीतीस्पद परिस्थिती निर्माण झाली आहे. केंद्र शासनाच्या काही निर्णयामुळे भारतीय राज्यघटनेलाच धक्का बसेल अशी शंका येऊ लागली आहे. शिवाय जातीय तेढ वाढत असून जातीभेदाच्या वर्गीकरणात समाजात फूट पाडण्याचे भय निर्माण झाले आहे. आपली भारतीय संस्कृती ही सर्वधर्म भाव संस्कृती म्हणून जगाला परिचित असताना आता जातीयवादाचे वारे वाहू लागले आहे. अशाने देशाची प्रगती तर होणारच नाही आणि सत्तेच्या जोरावर अभ्यासक्रमातही इतिहास बदलण्याच्या घटना घडत आहेत. एकूणच वातावरण संविधानास बदलणे, लोकतंत्र बदलण्याच्या या कृतीस आमच्या पक्षाचा विरोध असून संविधान बचाव मोर्चा आयोजित केला. असा मोर्चा सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीने काढला.
भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्तानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली आणि ह्या घटनेला सत्ताधारी लोकांकडून धोका पोचतो की काय असं वातावरण संपूर्ण देशामध्ये निर्माण झालेलं आहे. त्यामुळं आज सांगली येथे तमाम काँग्रेस पक्षाच्या वतीनं, त्याचबरोबर जोगेंद्र कवाडे गट असेल, रिपब्लिकन पक्ष असेल, पीपल्स पार्टी ऑफ इंडिया असेल, बहुजन समाज पार्टी असेल, या पक्षाच्या वतीनं या ठिकाणी लोकतंत्र बचाव आणि संविधान बचाव असा मोर्चा तमाम या ठिकाणी काँग्रेस कार्यकर्ते आणि इतर कार्यकर्त्यांना येऊन या ठिकाणी एकत्र काढलेला आहे. देशामध्ये सत्तेवर भारतीय जनता पार्टी आहे. या भारतीय जनता पार्टीचेच मंत्री भारतीय राज्यघटना जी पवित्र घटना आहे ते बदलण्याच्या बद्दल भाषा करतायत, जाहीरपणे बोलतायत. RSSच्या माध्यमातून त्यांचे प्रवक्ते त्या संदर्भामध्ये बोलत आहेत. त्यामुळं एकूणच देशामध्ये असुरक्षिततेचं वातावरण झालेलं आहे. राष्ट्रीय एकात्मता टिकून ठेवण्यासाठी म्हणून तमाम आज काँग्रेस पक्ष कटिबद्ध आहोत. भारतीय राज्यघटनेला केसाचाही धक्का न लागून देण्याचा चंग या ठिकाणी बांधण्यात आलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असोत, महात्माजी गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, लाल बहादूर शास्त्री, मौलाना आझाद यांना अभिप्रेत असलेला, वल्लभभाई पटेलना अभिप्रेत असणारा हा देश आणि त्या देशाच्या घटनेच्या माध्यमातून जी लोकशाही संपूर्ण जगामध्ये भारत राष्ट्र प्रजेचे सत्ता, प्रजेचं राज्य म्हणून आज भारत राष्ट्र क्रमांक 1 वर असताना अशा प्रकारच्या घटनेला आम्ही धक्का न मारून, धक्का कुठेही न पोचून देण्याकरता आज आम्ही मोर्चानं त्या ठिकाणी आमचा या ठिकाणी त्यांना प्रत्युत्तर दिलेलं आहे. याची नोंद सत्ताधाऱ्यांनी.